विधिमंडळ अधिवेशनात सभागृहातच मोबाईलवर रमी गेम खेळत असल्याचा कृषीमंत्री Manikrao Kokate यांचा एक व्हिडिओ समोर आला आणि त्यानंतर मात्र ते टीकेचे धनी झाले. विरोधकांनी Manikrao Kokate यांच्यावर जोरदार टीका केली. मात्र आता त्यानंतर त्यांनी स्वतः समोर येत आपण सभागृहात गेम खेळत नव्हतो असं स्पष्टीकरण यावर दिलं आहे. मी विधान परिषदेत कामकाजासाठी बसलो होतो तेव्हा सभागृह काही वेळासाठी तहकूब झाले असावे आणि म्हणूनच मी खालच्या सभागृहात काय कामकाज सुरू आहे हे पाहण्यासाठी यूट्यूबवर गेलो होतो. यूट्यूबवर व्हिडिओ सुरू केल्यानंतर जाहिराती येत असताच त्याचप्रमाणे त्यावेळी सदर जाहिरात आली आणि मी जाहिरात स्किप करून पुढे गेलो, मात्र व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांनी 18 सेकंदाचा व्हिडिओ दाखवला, अशी प्रतिक्रिया त्यांनी समाज माध्यमांना दिली आहे.
रमी मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी यूट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता, परंतु त्याच्यावरती कुठेतरी डाउनलोड केला होता फोन तो गेम, तो गेम मी स्काईप करतो, स्किप करत असताना तेवढा वेळ तो व्हिडिओ आलेला असेल. मला त्याचा शोध घेण्यासारखं काही वाटत नाही. त्यात काय असं खास चोरीच काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेडवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का? तुमचा मोबाईल ऑन करा आणि युट्यूबला जा बरं तुम्ही, तुम्हाला जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिराती येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या याच्यात येत नाही का?
मागे जे बसणारे.
मला फार इंटरेस्ट वाटत नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदार असले कोणी असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे, त्यामुळे काय याला फार एवढं महत्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं. अननेसेसरीली मीडिया त्याला जास्त महत्व देते.